नमस्कार, Bhusale's starमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आता पावसाळा सुरू झालेलाच आहे, अगदी तोंडावर आलेला आहे पावसाळा. तर आता पावसाळ्यामध्ये बघा पाणी जेव्हा आपण पाणी भरतो त्यावेळेस पाणी गढूळ येतं, म्हणूनच मी इथे बघा एक गाळणी बनवत आहे. तर चला आता बघूया ही गाळणी कशी तयार करायची आहे. इथे बघा मी एक नवीन कॉटन कपडा घेतलेला आहे, म्हणजेच माझ्याकडे अस्तर होतं ब्लाऊजचं, ते कॉटन कपडा आहे. तर त्याच्यामध्येच बघा मी असं छोटासा भाग काढलेला आहे आणि त्यामध्ये बघा डबल फोल्ड करायचे आहे, असं एकेरी कपड्याचे डबल फोल्ड करून त्यावरती असं रुंदीला चार इंच घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे पाच इंच लांबीला घ्यायचं आहे आणि असं मार्क वगैरे करून घ्यायचं. आणि इथे बघा मी मला जमत नाही असं कपडा कटिंग करण्यासाठी, तर मी स्केलच्या मदतीनं कटिंग करत आहे, कारण त्यामुळं कसं आपला कपडा स्ट्रेट कट होतो आणि कटिंग पण करता मस्त येते. तर अशा पद्धतीने कटिंग करून झालेले आहे. तर बघा इथे असं एकेरी कपडा झालेला आहे आणि त्यानंतर इथे बघा जो कपडा उरला होता त्या उरलेल्या कपड्यामध्ये असं एक एक इंच करून मार्क करून घ्यायचं आहे कपड्याला आणि दोन्ही दोन्ही साईडने एक एक इंचला मार्क करून त्यानंतर स्केलनं असं स्ट्रेट रेष वळून हे दोन नाडीसाठी आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीनं कपडा कट करून घेऊन आता नाडीसाठी सुद्धा इथे कपडा कट करून झालेला आहे. तर चला आता बघूया आता कसं शिवायचं आहे ते. इथे बघा जे पहिला आपण कपडा कट केला होता पिशवीसाठी तो कपडा आहे आणि बघा इथे हे कपड्याला एका साईडनं असं फोल्ड करून दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा इथे शिलाई मारून झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीने शिलाई दिसत आहे. तर असं एका साईडनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि असं बघा फोल्ड करायचं आहे आपल्याला. असं फोल्ड करून परत त्याला उलटं करायचं आहे. उलट्या साईडनं आता आपण अशा पद्धतीने शिलाई मारून घेऊ, जसं मी दाखवलं आहे त्या साईडनं बघा असं दोन्ही साईडनं आपण शिलाई मारून घ्यायची आहे. काहीच अवघड नाही ही पिशवी शिवणं, कारण आपल्याकडे मशीन नसेल तर आपण सुई धाग्यानं हातावरती सुद्धा ही पिशवी शिवू शकतो. तर बघा अशा पद्धतीने आपली पिशवी तयार झालेली आहे शिवून. तर आता हे जे उलटे उलटा भाग होता तो आपण सरळ करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनं कैचीनं असे टोकं सरळ करून घ्यायचे, तर टोकं मस्त दिसतात. आणि इथे बघा आपण नाडी तयार करून घेऊयात. तर नाडी छोटी होती त्यामुळे मी इथं जॉईंट केला आहे आणि जॉईंट करून असं मस्त असं बारीक फोल्ड करून दोन नाडी शिवून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, आता पावसाळा म्हटलं गढूळ पाणी येण्याला सुरुवात झालेली आहे. तर असं गढूळ पाणी जर आपण पिलं तर खूपच आजार होतात आणि लहान मुलं तर खूप आजारी पडतात. त्यामुळं आपण असं घरच्या घरी एका नवीन कॉटनच्या कपड्यांना अशी आपण एक पिशवी तयार करून घ्यायची. तर बघा आता म्हणजे पिशवी तयार झालेली आहे आणि त्या पिशवीला आपण असं नाडी लावून घेऊया. तर बघा अशा पद्धतीनं आपण दोन्ही साईडला असं इथे टीप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडला. तर बघा आपले टीप मारून झालेले आहे. अशा पद्धतीनं आपण सर्व आपल्या घरातल्या नळांना आपण असं पिशवी तयार करू शकतो. आणि फायनली आता आपली पिशवी तयार झालेली आहे. तर बघा किती छान झालेली आहे, तुम्हाला कशी दिसत आहे, मस्त बनवली आहे मी. तर बघा आता फायनली मी इथं तुम्हाला आता नळाला बांधून दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण नळाला बांधून घ्यायची आहे. तर तुम्ही किती पाणी भरा, कधी पाणी भरा, कसं यूज करा, काही होणार नाही पिशवीला. आपली जर पिशवी घाण झाली असेल तर आपण साबणानं किंवा स सरपने धुवू शकतो आणि परत लावू शकतो. कॉटनचा कपडा म्हटल्यावर खराब होणार नाही आणि खूप दिवस टिकतो आणि पाणी पण छान येतं. गाळणीची गरजच लागणार नाही, कारण गाळणी प ठेवा हंड्यावर वरती असं काही गरज लागणार नाही. तर बघा इथे मी एक रुमालची सुद्धा शिवलेली आहे. तर रुमाल माझ्याकडे कॉटन असंच होता, नवीनच रुमाल आहे, पण ह्या रुमालचं सुद्धा मी असं दोन तीन असे मी शिवलेली आहे. कारण बेसिनला सुद्धा मी बांधत आहे, जे बाहेरचे बेसिन आहे, कारण तिथे आता बघा गढूळ पाणी येत आहे. बोरिंगचं पाणी म्हटलं की पावसाळा सुरू झालं की ग गढूळ पाणी येतं आणि त्यामध्ये गांडूळसुद्धा येतात एक एक वेळा. तर मी असं बाहेरच्या बेसिनला सुद्धा मी असं बांधत आहे. बघा ह्यासाठी खास मी इथे एका रुमालची असं मस्त असं पिशवी तयार केलेली आहे. तर हे माझ्या गाळण्या कशा वाटल्या दोन्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? तर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.
आणि फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओच्या डाव्या साईडला वर एक व्हिडिओ दिसत असेल तर त्या व्हिडिओमध्ये जर तुमची शिलाई मशीन खराब झाली असेल किंवा धागा पकडत नसेल तर ऑइलिंग कशी करायची म्हणजेच दुरुस्त कशी करायची ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर फ्रेंड्स, भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.